माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पहिलीचा पाठ क्रमांक सात राधाचे कुटुंब शिकणार आहोत. हा पाठ मन लावून ऐका व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांगा. आधी आपण या पाठाचे वाचन करूया. हे राधाचे कुटुंब आहे. राधाच्या कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करतात. राधाचे कुटुंब परसबागेत वेगवेगळी कामे करतात. राधा त्यांना कामात मदत करते. राधाच्या कुटुंबातील सर्वजण सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात. सहलीमध्ये मजा करतात. सर्वांनी हे चित्र बघा बरं. चित्रामध्ये तुम्हाला कोण कोण दिसत आहे? अगदी बरोबर. राधाच्या कुटुंबामध्ये आजी आजोबा, आई बाबा, राधाचा भाऊ, काका काकू, त्यांचं छोटं बाळ आणि एक कुत्रा दिसत आहे. आता या चित्राकडे बघा. चित्रामध्ये सर्वजण काय करत आहेत? बरोबर, सगळेजण एकत्र बसून जेवण करत आहे. राधा तिच्या आजीजवळ बसून जेवण करत आहे. ह्या चित्रांमध्ये कोण कोण काय काय करत आहेत सांगा बरं. अगदी बरोबर. राधाच्या कुटुंबातील सर्वजण परसबागेमध्ये वेगवेगळी कामे करत आहे. कोणी रोपांना पाणी घालत आहे, कोणी परसबागेतील भाज्यांची तोडणी करत आहे. राधाची आई परसबागेतील गवत काढत आहे आणि राधा तिला मदत करत आहे. आता पुढील चित्र बघा. या चित्रात तुम्हाला काय दिसत आहे? हो, राधाच्या कुटुंबातील सर्वजण सहलीला आलेले आहे. ते एका तळ्याच्या काठी बसलेले आहेत. राधा तिच्या भावासोबत खेळत आहे. सर्वजण मजा करत आहेत. किती छान आहे ना राधाचे कुटुंब? तुम्हाला आवडले का? चला तर मग आता मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. प्रश्न पहिला, राधाच्या कुटुंबात कोण कोण आहे?
राधाच्या कुटुंबात आजी आजोबा, आई बाबा, काका काकू व त्यांचा छोटा बाळ, राधाचा भाऊ, राधा व त्यांचा कुत्रा हे सर्वजण आहेत.
प्रश्न दुसरा, राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी कोठे जाते?
राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी सहलीला जाते.
पुढचा प्रश्न आहे, राधाच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही सर्वजण घरातील कोणती कामे एकत्र करता?
आम्ही शेतातील सर्व कामे एकत्र करतो. आम्ही एकत्र जेवतो आणि घरातील सर्व कामे एकत्र करतो.
प्रश्न चौथा, तुम्ही घरातील व्यक्तींना कोणकोणत्या कामात मदत करता?
आईला दुकानावरून सामान आणून देणे. बाबांना शेताच्या कामात मदत करणे. आजी आजोबांना त्यांच्या गोळ्या व औषध देणे. लहान भाऊ बहिणींना सांभाळणे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.